नमस्कार, तुमचं स्वागत आहे सगळ्यांचं. भरपूर दिवसांना मग आता कसं कार्यकर्ते भरपूर आहेत. आले हो. आत्ता आला दादा
दादा अजून यायचे.
येणार आहेत काय?
काय समजून झाले मला बी.
आज पळणार आहे हरण्या, स्वतः जोडणार वश्या आणि हरण्या. हां, घरची जोडणार. गाडीवर कोण बसणार आहे? हा हा, ही टोपी दिसलीच नाही याला, टोपी दिसलीच नाही की. गाडीवान तुकाराम मुलगी, तुकाराम. हरण्या आणि वश्या आहेत आज. मैदानचं लोकेशन काही सांगू शकत नाही, तुमची तुम्ही ओळखा. सकाळ सकाळचं आहे मैदान. एकच गट आहे ना हो का? आहे.
दीप भाऊ.
हम्म सौरभ कोण आहे? चालते ना हो का? काय वाजायला काय वा- हा डॉल्बी लावल्यात एवढ्या मैदानासाठी? हा बाकीची बैल दाखवतो चला. धनवाड काळ, धनवाड काळ आणि बंदूक सरकार.
पहिलं मैदान दानवाडकर आणि बोंद्रे सरकार. आणि ते संकट कोण आहे ते कुठलं?
ते एस के नागच तालमीला आल्या.
हा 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 घोडा आहे.
त्याचा घोडा आहे.
हे आहे बघा घोडा कसा आहे. हिंदी केसरी गाडीवान गॅस्को दानोळी. मी म्हणलं स्वतः असेल
तुम्ही ते हेलिकॉप्टरला करात घालून चुकला नाही.
तिथं. हा ते ह्याला वय चंद्राबोडे. ह्यात ह्यात कोण आहे?
बंडा केला ते.
हा बंडाभाऊ आहे ते.
जनरल बैल म्हणून काढलेलं ते मैदान दुसरं काय असेल झाकून द्यायला असतं हेलिकॉप्टर.
काय काय भाऊजी हे तालमीला आलंय. बोंद्रे सरकारांचं इस्की नाग त्यांचा घेतलेला. काय घोड्या सांगून देत आहे?
काका ये.
आईला माणसं पाक लग्न झालं, चढा पाहिजे पाक पडलं.
हा.
हा.
पाक पडतंय जरा जरा. आता पळापळ करायला पाहिजे लई.
कुठला मोबाईल आहे?
शो सॅमसंग.
घ्या की आता एक पंच्याहत्तर हजार चांगला युट्यूब चॅनल आपलं जोरात आहे.
हे कसं होतंय यात पडापडी झाली की नाही मोबाईल बी आपल्यापेक्षा मोबाईलच खर्च लई येते. थांबा बैल अजून बाकीची पण यायला ती पण दाखवतो थांबा.
मला पहिला दुसरं
अय हे कुठलं हो? नाग्या. आणि त्यो एंडुलेशन अष्ट नाग्या. ही गाडी पळालेली कोरुचीला पळाली. टाकळी. हा टाकळी टाकळीचा व्हिडिओ बघितलं बरोबर. नाही नाही ड्रोन नाही आला. ह्यात कोण आहे गाडीवान?
देवखरा दिगंबर खरा.
हां हां
ते आमच्या बैलाला मारते.
काय काय म्हणलं आता चालू करा म्हणलं जरा. उतरा की. होय
पहिल्याच बैल अजून लांब आहे म्हणताना येईल का नाही उतरायचं.
चांगली आलाय.
कायच पळवला नव्ह का?
नाही, गाडी कुठं सुटली, हिरा गेला नाही.
हा, सुटलीच नाही की नाही, बरोबर.
हम्म.
दानोळी फाकड्या सचिन मधने. होय, चाल, व्यवस्थित दिसायलाय काय? हा, म्हणजे कसं आहे, पब्लिक नाही त्यामुळं क्लॅरिटी चांगली आहे. दानोळी फाकड्या संकट पैर कोण आहे?
करगणीच ह्याच कोळसवाल्यांचं.
करगणी.
कोळसवाली.
हां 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 गाडीवन
शिवा
आहे ते. गप बसते नका, नाही लात बी हाणत आतल्या. घालवाड सोन्या आणि कोण आहे ते? अजून एक ह्यातनं काय येत नाहीत, काटा मोडाय पाहिजे तिथंच. सोन्या आणि ह्यो कुठला आहे ह्यो?
ह्याचा गुलबी रन मशीनचा रणजित.
हा हा, रणजित दादांचा नकर हे आपलं गु- गुलब्या गुलब्या ह्याला पाहिलेली बेनाडीला पाहिलेली गाडी.
नेरलेलं घाल त्याशी दोन झालं नाही का?
हा, नेरलेलं नव्हतं त्यामुळं काय. घालवाड सोन्या अजित खोत आणि रणजित दादा नखऱ्या. अय मग आपला गुलब्या गुलब्या ते सारखं नखऱ्याच तोंडात येते. गाडीवर कोण आहे?
गॅस.
यश कोण आहे? हरण्या आलाय. आत्ता गाड्या एकूण इथं पट्ट्यावर तर एकूण एक दोन तीन पाच तर गाड्या आहेत.
पाच साईड.
एक आहे हे घालवाड सोन्या आणि गुलब्याची गाडी आहे. हरण्या आणि वश्या स्वतः जोडणार. परत न दा दानवाड काळा आणि बोंद्रे सरकारांचा बैल आहे. आणि कोण आहे? सचिन मदने. फाकड्याची एक गाडी आहे आणि अष्टानाग्या. मैदान लाईव्ह ठेवायला येत नाही. वेळ अजून एक पंधरा वीस मिनटं. जाऊ काय? चला. तर पट्ट्यावर स्वतः आपले कार्यकर्ते बघायला बघा मोबाईल.
नमस्ते.
नमस्कार, थांबा बघू तुम्ही दिसायलाय बघा. दिसला काय? आलो, चला. मैदान लाईव्ह बघायला मिळणार नाही, दाखवू शकतोय पण क्वालिटी राहत नाही. हो, अजून कुठलं काय भानगड?
पुढं भट्टीचा काय तुमच्याकडे?
मी म्हणलं काय बुलेट आणि आणलाय.
नाही, हरणे आणला की बा दानवड काळान तिकीट.
हां हां हां.
हां. ओ हो काय त्या भट्टी लागून तिकडे टेम्पो आहे बघा.
ड्युटीवरनं बघायला.
हा.
कुठली
कॅरी कॅरी टेम्पो यायला.
कॅरियर आहे? हा, शेत कुठलं आहे? संत बाळूमामा.
काय लाईव्ह चालू आहे काय?
किती चार पाच होत्यात का गाड्या? किती पाच सहा?
काय आता पाच झाल्यात की. ही एक आहे, ही दोन, ही तीन, अं, घालवाड सोने चार, सचिन मधने पाच. ह्या ते आता कुठला आहे काय माहित. ही कुठली गाडी आहे? अष्टा अष्टा नाग. ही कॅरी कुठली आली? शुभेल कुठला आहे? हो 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 पडतो. ए
आता गर्दी वाढते.
होय. हा
ह्या मोबाईल ना व्हिडिओ शूटिंग करतो.
नाही, दुसरा आहे की.
युट्यूबला क्वालिटी
होय, दुसरे हे दुसरा एक मोबाईल आहे.
ती उगाच एवढं कॉन्फिडन्स
होय, नाही, हे लाईव्ह साठीच वापरते फक्त, शूटिंग साठी दुसरा आहे. नाही नाही आला हेलिकॉप्टर. आज ह्याला पळणार होतं, अं, लिंगनूर लिंगनूरला पळणार होता, पण मैदानच कॅन्सल झालंय. रुपये आहे का काय मग? होय, रुपया रुपया असेल यात.
वाढदिवस दोनशे पाच दोनशे पाच.
कुठला? कोथळी सरपंच यात असेल, कारण पुढे हे दिसायला आहे. ती एस के नागच आहे, ती तालमीला आले आणि ती वा छोटा हरणे आणि ती बारक ती ते ह्याला आले.
छोट्या धनवाड घरची.
हा नाही, घरची नाही, तेच बोंद्रे सरकारांचाच बैल आहे. हो, कुठला आहे हो? हा रुपया रुपयाने कोण आहे? स्वतः म्हणजे स्वतःच म्हणायचे आता. कोथळी सरपंच रुपया आणि एम टी हौशा. मैदान सुटायला आहेत आता काय एकदम की लवकर पण सुटेल. व्हिडिओ टाकणार होय, व्हिडिओ टाकायचा की आजपासून सुरुवातच आहे.
बोला की.
येणार होतं ना?
ब्रेक फेल
येणार होतं ना?
नाही, ब्रेक म्हणाल ते खरं तिकडं पळणार तर आता तिथनं मी काय काय करतात काय माहित. शिवल कुठला काय काय
एवढं गाड्या घेऊन आल्या सगळ्यांना गावातले आठ म्हणजे दहा वाजता दहाला मैदानात वाटले.
होय, मी कसलं फास्ट आली. आता मला नाईला जण नंबर ब्लॉक करायला लागते एक एक. कारण कसं आहे, कंटिन्यू फोन लाईव्ह चालू फोन आला, आता काय करायचं?
दोन मोबाईल घ्या की.
आहेत की दुसरा आहे काय की
ह्याच्यावरच फोन येते होय.
एक पर्सनल आहे, तो नंबर देत नाही कोणाला. लय अति इमर्जन्सीला कोण फोन उचलत नसले की मग त्याच्यावर लावायचं.
तुम्हाला सोडला असेल आम्ही ना सोडला.
एम टी रुपया आणि एम टी. आता जरा क्वालिटी चेक करा. रुपया आहे बघा. आता लाईव्ह बंद करतो. गाड्या आता सगळ्या दाखवून झाल्यातच. इकडं अजून कुठला आहे का बघू दा मला. बोला, लाईव्ह दिसायला सा.
लाईव्ह कराय.
मग काय
इथं घ्या, ह्यांना घ्या, ही खरे गरजेचं आहे.
दादांचं उद्या हरण्याच.
गाठ घेतली नाही का प्रदर्शन मध्ये?
हा
पूर्वी काढले नाही थोडं.
शिवादा, तुम्ही कुठली केलाय? ही
बागेवाडी.
संभादादा आणि शिवादादा. बागेवाडी बुलेट. बुलेट औषधीच नाव का? आणि हे कुठला आहे?
वाढली.
शब्या मी ते हा भुंड.
गुंड.
शिंगाचं झालं की कवर का नाही? शिंगाचं म्हणलं कवर झालं.
पाडळी छब्या तुम्ही आहे काय?
नाही नाही, संभा पाटील.
सागर मग कोण? हां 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 बरोबर बरोबर.
संभा पाटील कुन्नूर.
बागेवाडी बुलेट हौशा. विलास पडोळकर बागेवाडी हौशा आणि महेशदादा पाटील पाडळी आणि राजेंद्र दिवसे. झालं.